स्तनाचा आकार केवढा आहे त्याच्यावर दूध सुटण्याचं वगैरे काही नसतं. म्हणजे दूध तयार होण्याची गोष्ट ही स्तनाच्या आकारावर मुळीच अवलंबून नाही.
अवलंबून नाही.
बाई बारीक असेल किंवा बाई जाड असेल त्याच्यावरही दूध सुटण्याचं अवलंबून नसतं.
हा प्रश्न.
की ती आई शुद्धीवर येण्याच्या आधीच जरी स्तनावर मुलाला दिलं तर ते ओढल्यामुळे ती प्रेरणा मिळू शकते. म्हणून सिझेरियन झालं काय किंवा नॉर्मल डिलिव्हरी झाली काय, स्तनाशी मुलाला लवकरात लवकर घ्यावं.
एका विशिष्ट मातेचं दूध पौष्टिक असतं, एका विशिष्ट कमी पौष्टिक असतं, किंवा मग ती ती अमुक अमुक खाते म्हणून ती जास्त पौष्टिक देते दूध, असं काय असतं?
गरीबात गरीब बाईचं मूल बघतो आणि ती स्तनपान करत असते आणि ते मूल अतिशय हेल्दी असतं, काही प्रॉब्लेम नाही.
त्यांनी सांगितले की आईचा आहार बदललाय म्हणून त्याला डिसेंट्री लागली दुधावर, ते खरं आहे?
मला असं वाटत नाही. दुधामधला लॅक्टोज नावाचा पदार्थ असतो तो पचत नाही मुलांना, म्हणून लॅक्टोज इंटॉलरन्सने जुलाब होतात. पण ह्याच्यात काही फार मला तथ्य वाटत नाही, मला तथ्य वाटत नाही काही सुद्धा.
म्हणजे मासे खाल्लं, तेलकट खाल्लं की
काही वेळेला जुलाबामध्ये पहिल्या 2 दिवसातच दूध अंगाचं बंद केलं जातं, ते अत्यंत चुकीची गोष्ट आहे. मुलांना जुलाब झाले तरी भरपूर दूध द्या, कारण त्याच्यातून त्या मुलाला पाणी मिळत असतं, त्यातून त्याला अन्नद्रव्य मिळत असतात आणि त्याचं पालनपोषण नीट असतं.
चेटकिणीचं दूध हा काय प्रकार आहे सर? आम्ही ऐकतो बरेच.
हां, आणि बरेच वेळा काय करतात, त्या दाया असतात त्या पिळतात दूध आणि दूध काढून टाकतात आणि मग कधी कधी गळू होतं तिथे.
म्हणजे 6 महिने तरी काही नाही दिलं
काहीही द्यायचं नाही. म्हणजे मी तर सांगतो मुलांना औषधही घेऊ नका.
तर किती वर्षांपर्यंत आपण दूध द्यायचं बाळाला?
हां, आणि बाटलीने दूध देणं तर चुकीचंच आहे, कारण बाटलीचे बरेच दुष्परिणाम आहेत.
काय
त्यामुळे चमचा वाटीने दूध देणं अतिशय चांगलं.
जे बाळ जास्त काळ दूध पितात त्यांचे ओठ मोठे होतात किंवा दात पुढे येतात.
चुकीची गोष्ट आहे. जेव्हा मूल तुम्ही अंगावरचं बंद होतं तेव्हा नॅचरली ब्रेस्ट साईज नॉर्मलवर येतो. बेडौल होण्याचं कारण स्तनपान हे नाही आहे, हे तुमची चुकीची जीवनशैली हे त्याचं कारण आहे.
झालेलं आहे. विशिष्ट वयात लग्न केल्यानंतर तुमच्या दुधाच्या ग्रंथी चांगल्या असतात, विशिष्ट वयानंतर होते.
पूर्वी 8-9 मुलं होऊन सुद्धा चांगलं नवव्या मुलाला पण दूध चांगलं आई देत होती की, त्यामुळे ती त्यावेळेला 45 वर्षाची होती ना, म्हणजे तिला दूध कमी, तिला दूध कमी नव्हतं.
40-45 वर्षाची माता सुद्धा अगदी ते पण सर आता मध्येच थांबून तुम्हाला विचारतोय.
आईला चिकटपट्टी लावावी लागत नाही, आईला कडू लावावं लागत नाही तोंडाला, काहीही करावं लागत नाही. फक्त त्या आईची इच्छा पाहिजे.
खूप सल्ले, खूप पुस्तकं आणि काय काय भरपूर व्हिडिओ सगळे बायकांसाठी येतात. पुरुषांसाठी काय आहे का सर? म्हणजे त्या नवऱ्यांनी काही त्यांना
तर अजूनही आपल्याकडे प्रसूती तज्ज्ञ स्तनपानाबद्दल त्यांचं प्रबोधन करताना दिसत नाहीत. अर्थात ही शोकांतिका आहे, हे चांगलं नाही.
चांगलं नाही. हां.